नमस्कार मित्रांनो रत्नाकर आवसेकर युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि मित्रांनो काल स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या बाबतीतची सुनावणी हत्तीची सुनावणी काल बीडच्या न्यायालयात पार पडली आणि या सुनावणीच्या दरम्यान काय झालं तर ही सुनावणी कशाची होती लक्षात घ्या ही सुनावणी होती वाल्मिक कराड यांनी जो मला डिस्चार्ज द्या माझा या कॅस केस ची काही संबंध नाही मी म्हणजे वाल्मिक कराड हा खंडणीच्या गुन्ह्यात अटक झालेला आहे खंडणीचं काय ते आमच्या आम्ही बघून घेऊ खंडणीचा आमचा आमचा तो विषय आम्ही बघू किंवा खंडणी जी काही सजा मिळेल ती बघू शोधू किंवा त्याच्यात सुटू राहू काही होऊ पण माझा ह्या गुन्ह्याशी काही संबंध नाही माझा संतोष देशमुखच्या हत्येशी काही संबंध नाही असा युक्तिवाद काल कर्णांच्या वकिलांनी केलेला जो अर्ज होता डिस्चार्ज अर्ज त्या डिस्चार्ज अर्जाची सुनावणी काल पार पडली मित्रांनो आता यावेळेस खरं म्हणजे उज्ज्वल निकम साहेब नव्हते कारण उज्ज्वल निकम यांची आता खरी परीक्षा निर्माण झाली मित्रांनो कारण वाल्मिक कराडांनी सुद्धा मला त्यांना डिस्चार्ज द्या असा अर्ज केलेला आहे की माझा या केसशी काही संबंध नाही माझा हत्याशी काही संबंध नाही तुम्ही मला का गोवलं तुम्ही मला मुख्य आरोपी कसं केलं याचं मला उत्तर द्या मला ते समजून सांगा असा हट्ट वाल्मिक कराडचा आहे आता यांनी डिस्चार्ज अर्ज दिल्याबरोबर विष्णू चाट्य नाही दिला आणि विष्णू चाटेनं तर पर्यंत मागणी केली की आता मला लातूरच्या जेलमधून काढून बीडच्या जेलमध्ये आणा आकाच्या सोबत ठेवा म्हणजे आका बरोबर त्याला करमत नाहीये हो आता विष्णू चाटेला यापूर्वी त्यांना सांगितलं की मला बीडमध्ये धोका आहे आणि मला लातूरला हलवा मला लातूरच्या जेलमध्ये पाहिजे आता कसं माहिती काय आपलं हे सगळं सरकार कसं आहे फार भारी सरकार आहे मित्रांनो अगदी आरोपी सांगेल तस हं तुम्ही म्हणाल तस तसा प्रकार आहे की विष्णू चाटे सांगितलं मला लातूर पाहिजे घे बाबा लातूर तू फार मोठं काम केलास आता तो सांगतो की मला आता पुन्हा बीट पाहिजे देतील त्याला बीड कारण त्याला करमत नाही आहे कारण त्याला आकाबरोबर बोलता येत नाही आकाशी काही डिस्कस करता येत नाही आकाच्या सानिध्यात त्याला राहून बरं तर दोन चार महिने होत आलेत एकशे तीस दिवसाच्या वर होऊन गेलेले त्यामुळे त्याला आता करमत नाहीये मग त्याला करमत नाही म्हणून विष्णू चाटेला आता बीडच्या जेलमध्ये आणणार का हा प्रश्न आहे आणि मित्रांनो विष्णू चाटणी यावर कहर केला की विष्णू चाटणी सांगितले की आता माझी त्याची पण सुटका करा तो म्हणतो माझा या हत्येचे काही संबंध नाही एक लक्षात घ्या सुदर्शन घुले आणि हे जे काही पाच सहा आरोपी आहेत कृष्ण आंधळे तर फरार हे जे पाच पकडलेले आरोपी आहेत यांची तर फाशी ही अटळ आहे कारण या गुन्हेगारांनी स्वतः स्वतःचे डिजिटल एव्हिडन्स तयार केले त्यांनी स्वतः स्वतःच्या अंगाला गळ्याला घळपास लावून घेतले आहे त्यामुळे एक तर त्यांना जनपेटे होईल किंवा भाषे होईल भाषेच होईल शक्यतो त्यांची ती हे सुदर्शन घुईला पक्का माहिती आहे मग आता प्रश्न असा आला आहे की वाल्मिक कराडचं काय आणि वाल्मिक कराडचे वकील वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे या केसच्या दोन तुकड्या विभागणी करा म्हणतात एक खंडणीचा गुन्हा आणि एक हत्येचा गुन्हा आम्ही खंडणीच्या गुन्ह्यात अटक आहेत आणि खंडणीमध्ये असते म्हणून आमच्या गुन्ह्याशी काय संबंध आम्ही प्रत्यक्षदर्शी तिथं नव्हतोच हा युक्तिवाद वाल्मिक कर्डांच्या वकिलांनी केलेला आहे मित्रांनो आणि आता त्यात विष्णू चाटेची भर पडली विष्णू चाटे सांगते की माझा काही संबंध नाही आता कदाचित एक कदाचित माझा असा अंदाज आहे की विष्णू चाटेला माफीचा साक्षीदार होण्याची पूर्णपणे संधी आता आहे असं होईल का जर विष्णू चाटे माफीचा साक्षीदार झाला तर वाल्मिक कराड अडकेल का आणि वाल्मिक कराड जर अडकला तो एकट्याने अडकेल तो धनंजय मुंडेंना अडकेल का कारण आता प्रश्न असा आहे की विष्णू चाटे हा माफीचा साक्षीदार होईलच का कारण एखाद्या नाही व्हायचा कारण वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांचे नाते आहेत ते दोघे मावस भाऊ काय ते असे भाऊ आहेत ते भाऊ आहेत त्यामुळं मला नाही वाटत की विष्णू चाटे मापीचा साक्षीदार होऊन वाल्मिक कराडाना अडकवेल आता पुराव्या अभावी तो म्हणतो पुरावा काय पुराव्या अभावी वाल्मिक कराडा सुटू शकेल का त्याला जामीन होईल का हे प्रश्न आता निर्माण झालाय आणि आता खरी सत्व परीक्षा जर कोणाची असेल तर मित्रांनो ही सत्त परीक्षा आता आहे उज्ज्वल निकमांची एकीकडे एक उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पार्टीशी संबंधित दुसरी गोष्ट उज्ज्वल निकम हे निवडणुकीला उभे होते तिसरी गोष्ट उज्ज्वल निकमांच्याच या भाजपच्या सत्ताधारी पक्षामध्ये राष्ट्रवादी म्हणजे अजितदादार राष्ट्रवादीचे म्हणजे धनंजय मुंडे हे त्यांचे पदाधिकारी त्यामुळं त्यांचे संबंध मग आता खंडणीचा गुन्हा याच्या मुळाशी अॅडव्होकेट उज्ज्वल निकम जातील का बर खंडणीच्या मुळाशी जर गेले तर तिथं यापूर्वी झालेली सातपुड्यावरची मीटिंग मिटिंग यापुढे झालेली धनंजय मुंडेंच्या कार्यालयातून झालेली मिटिंग त्या ठिकाणी पासून वाल्मिकाने केलेले फोन हे जे संभाषण आहेत या संभाषणातून जर वाल्मीकरणाचं नाव पुढे आलं तरच वाल्मीकरणाला सजा होईल का याचा चार चार तर याच्या जर हत्येमध्ये कुठे वाल्मीकरणाचं नावच नाही आलं तस तर त्यांना क्रमांक एक चा आरोपी का करण्यात आला याच्या मागे काहीतरी कारण असतील याच्या माग सर्वात महत्वाचं कारण म्हणजे ज्या वेळेस नऊ डिसेंबरला संतोष देशमुखला तीन बाजून पंधरा मिनिटांनी उचलण्यात आलं जवळपास तीन तीन ते ती सव्वा तीनच्या आसपास त्यानंतर जवळपास दहा मिनिट दहा ते वीस मिनिट वाल्मिक कराड सुदर्शन भुले वाल्मिक कराड विष्णू चाटे यांचे आणि सुदर्शन भुले यांचे संभाषण झालेले आहेत हे फोन कॉल झालेले हे त्या फोन कॉलचे सीडीआर आहेत आता विष्णू चाटेने हुशारी काय केली मित्रांनो त्यांनी त्याचे स्वतःचे फोनच गायब करून टाकलाय तो सांगतो मी नाशिकमध्ये ज्या मी फरार होण्यासाठी गेलो त्यावेळेस इथल्या डोंगरात मी ते मोबाईल फेकून दिलेला आहे तसं सरकारी वकील पोलीस काय सांगतात की किंवा एसआयटी काय सांगते की जरी त्यानं मोबाईल फेकून दिलेला असला तरीही त्याचे डॉक्युमेंट्स त्याची बाबतीत ते, ते पुरावे आमच्याकडे मिळालेले आहेत आम्हाला कदाचित संभाषण नाही मिळालं तर मिळेल पण कदाचित तो एक आधार आहे मित्रांनो जसं अश्विनी बिंद्रेंच्या केसमध्ये झालेले तसं प्रकार लक्षात घ्या मित्रांनो त्याच प्रकारचा या या कटामध्ये करण आहे हे सिद्ध करणं ही ऍडव्होकेट उज्ज्वल निकमांची सगळ्यात मोठी कसरत आहे आता खरी खरीच परीक्षा आहे अत्यंत किचकट केस आहे आता अगोदर सांगितलं झालं तर ही फास्ट ट्रॅक मध्ये चालणार त्याचा निकाल लवकर लागणार आणि लवकरात लवकर आरोपींना फाशी होणार आता ते फाशी आता ते हत्ये ही केस राहिली बाजूला आता ह्या सुनावण्या सुरू झालेल्या की वाल्मिकराला चार्जलिस्ट मध्ये घ्यायचंय का नाही आता इथूनच सुरुवात झाली आता हे तारीख पे तारीख तारीख पे तारीख तारीख पे तारीख किती वर्ष चालेल काही सांगता येत नाही आणि जोपर्यंत हे चालेल तोपर्यंत धनंजय मुंडेंचा मानसिक त्रास काही कमी होणार आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो वाल्मिकराडला सोडवणे हेच आता धनंजय मुंडेचं काम राहील आणि जर वाल्मिकर सुटला तर धनंजय मुंडेचं पुढचं फ्युचर आहे लक्षात ठेवा आणि ही जर केस चार पाच वर्षांपुढे सहा सहा वर्ष चालली तर जवळपास पाच ते सहा वर्ष धनंजय मुंडेंचं कोणतंही राजकीय भवितव्य तग धरू शकेल असं आम्हाला वाटत नाही कारण एकतर त्यांना पुन्हा तिकिटाचा प्रॉब्लेम पुन्हा निवडून येण्याचा प्रॉब्लेम ही जर केस अशीच लांबत राहिली तर याचे दूरगामी परिणाम एका व्यक्तीवर होणार याचं नाव आहे माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे आता तुम्ही म्हणता धनंजय मुंडेचा खुनात काय संबंध आहे हे तुमचं बरोबर आहे पण धनंजय मुंडे आणि वाल्मीक कराळ त्यांच्या ऑफिसमधून माहिती खंडणी ह्या खंडणीच्या जर मुळाशी उज्ज्वल निकम गेले तर याच्यामध्ये ही केस अधिक गुंतागुंत होऊन यामध्ये धनंजय मुंडे सुद्धा येऊ शकतात का ही सुद्धा शंका निर्माण झाली पण आता जर खट्या मुळाशीच जायचं नाही जर धनंजय मुंडेंना वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न जर करायचा असेल तर यामध्ये वाल्मीकरणला सोडवायचं असेल बरं जोपर्यंत वाल्मीकरड सुटणार नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंना चैन की सास म्हणा शांत झोप असे काही येणार नाही कारण वाल्मिकरडं सुटायला पाहिजे आणि वाल्मीकरणला सोडवण्यासाठी हे चाललेलं हे जे वकिलांची युक्तिवाद आहेत आता ही न्यायालयीन प्रक्रिया आहे यामध्ये न्याय देवता काय न्याय देईल ते देईल हे सर्वांना मान्य असेल पण यामध्ये आता प्रत्येक जण प्रयत्न करतोय की ह्याच्यातून वाल्मीकरणला सही सलामत कसं बाहेर सोडवायचं आणि जर वाल्मीकरण सही सलामत सुटला तर धनंजय मुंडे सही सलामत राहू शकतील हे लक्षात घ्या मित्रांनो आणि दुसरी गोष्ट आता काल ज्या पद्धतीने विष्णू चाटेनं पुन्हा अर्ज केलाय कि त्याचा सुद्धा काही संबंध नाही कारण प्रश्न असा आहे तुम्ही लक्षात घ्या तारीख सहा डिसेंबर सहा डिसेंबरला सुदर्शन घुले अवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये काम बंद करा नाहीतर खंडणी ज्या हे सांगायला गेला त्यावेळेस तिथल्या वॉचमननी संतोष देशमुखला फोन केला संतोष देशमुख तिथं गेले त्या ठिकाणी धरपकड झाली काय आपटा चापटी थोडी बहुत बाचाबाची थोड्या बहुत मारा मार्या काय प्रकार झाला तिथून सुदर्शन घोलेची काय संतोष देशमुखनं त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला मग यामधून त्या ठिकाणी एखाद्या जे काही पाच सहा पाच आरोपी त्यातला एखादा वाढदिवस होता मग त्या वाढदिवसा दिवशी त्याला दिलेली भेट मग त्याचा झालेला व्हिडिओ व्हायरल त्याचा आलेला राग ही झाली घटना सहा डिसेंबरची मग सात डिसेंबरला सात डिसेंबरला ज्या एक लक्षात घ्या मित्रांनो की ही प्रकरण झाल्यानंतर वाल्मिककरांना फोन गेला कोणाचा विष्णू चाटेचा आणि विष्णू चाटेनं सांगितलं की असा असा प्रकार तर विष्णू चाटेनं विष्णू चाटेला निरोप दिला वाल्मिकरडांनी की त्या सुदर्शन गुरेला सांगा तुला काय करायचं कर असं जर आपल्याला लोक खंडणी द्यायचं बंद केलं तर आपण बिकेला लागू आपल्याला यापुढे मग कोणती कंपनी खंडी देणार खंडणी देणार आहे आपलं आपलं राजकीय भवितव्य काय राहणार आहे आणि आपला वचक आपला जरब जर बसवायचा असेल तर लवकरात लवकर याच्यात काहीतरी निर्णय त्या सुदर्शन घुरल्या घ्यायला सांगा आणि सुदर्शन घुरल्याने दिला तू कर, की तू विष्णू चाटेशी संपर्क कर आणि विष्णू चाटे तुला मदत करेल कारण विष्णू चाटे हा केचच्या राष्ट्रवादीचा तालुक्याचा अध्यक्ष तिथं तो अजित पवार गटाचा अध्यक्ष मित्रांनो लक्षात घ्या ही कहाणी काय आहे आणि मग त्यानंतर सहा डिसेंबर झाली की सात डिसेंबरला मीटिंग कशा पद्धतीने त्याला एक किडनॅप करायचं नऊ डिसेंबरला आठ डिसेंबरला जी मीटिंग झाली आठ डिसेंबरला मीटिंग झाली आणि नऊ डिसेंबरला बराबर ट्रॅक धरून त्याचा मार्ग त्या सांगितल्या म्हणे सांगितलं जातं ते तिथल्या वॉचमनला पण त्याला पण मित्रांनो लक्षात ठेवा त्याच्या भावाला सुद्धा निर्दोष सोडलेले म्हणजे जे काही दहा आरोपी टोटल पकडले होते त्यातले दोन आरोपी हे अगोदरच त्यांचे चार्जेसमधून बाहेर आता राहिले आठ आठ पैकी विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड बरोबर आहे त्यातला आठ पैकी एक आहे म्हणजे कृष्ण आंधळे आता राहिले पाच मग सुदर्शन घुले हा मेन आरोपी आहे आता आकाची जागा सुदर्शन घुले घेणार का हा प्रश्न निर्माण व्हायला लागलेला आहे म्हणजे आता वाल्मिकराडच्या जागेवर सुदर्शन घुले येणार कारण सुदर्शन नंतर काय ते त्यांच्या बाबतीत काय प्रश्नच नाही ते तर पाचही जण शंभर टक्के त्यांना जन्मठेप मटे नाही तर फाशी आहे त्यात काय विषयच नाही आता राहिला प्रश्न फक्त विष्णू चाठे आणि वाल्मी कराड आता कदाचित वाल्मिक कराडला चार्जशीट दाखल करेपर्यंतच किती तारखा पडतात आणि यात किती वेळ जातो कारण हे एवढ्या सहजासहजी या लेवल पर्यंत जाईल असं आम्हाला वाटत की पटकन फास्ट ट्रॅक मध्ये त्याची सुनावणी होऊन लवकरात लवकर आरोपीला फाशी होईल असं सध्या वाटत नाही कारण हे तारीख पे तारीख तारीख पे तारीख असं चालणार यामधून ही केस कमकुवत होत जाणार आणि जर यामध्ये उज्ज्वल निकम साहेब वाल्मिकरा दोषी साबित करण्यात क्रमांक एक चा आरोपी साबित करण्यात जर कराड जर उज्ज्वल निकमांना यश आलं नाही तर कराडला जामीन सुद्धा होऊ शकतो मित्रांनो लक्षात घ्या ही फार महत्वाची गोष्ट आणि वाल्मी जामीन देणे हेच धनंजय मुंडे आणि त्यांच्या पूर्ण परिवार गँगचं मत मत असेल सगळ्यांचं वकिलांचं तेच प्रयत्न चालू चा आहेत जेणेकरून वाल्मिकराड जर खंडणीचं प्रकरण जर हे गायब करून टाकलं तर हा तो फक्त हत्याचा प्रश्न मग ते सांगतात हत्या तर आम्ही प्रत्यक्ष सहभागी दोघही नाही आहेत मग आम्हाला दोघाला मुक्त करून टाक आमचा काही संबंध नाही त्या केसशी आणि असं जर झालं तर इथल्या पोलीस यंत्रणेचं अपयश समजावं का तपासाचा अपयश समजावं का एसआयटीचा अपयश समजावं का सरकारी वकिलांचा अपयश समजावं का सरकारचं मुख्यमंत्र्यांचं गृहमंत्र्यांचं सर्वांचं अपयश समजायचं का जर वाल्मिकराड सुटला आता खरं म्हणजे हे द्विधा कंचित सापडलेले उज्ज्वल निकम साहेब की आता काय करायचं इकडं तर वाल्मिक कराड खंडणीच्या मुळाशी जावं तर त्या अवादा कंपनीच्या मार्फतून झालेली आपण हे खंडणी केस त्याच्यामधून धागे त्याची धागी पाच धनंजयच्या बंगल्यापर्यंतगुंत वाढत चाललेली मित्रांनो आणि काल त्यावर पुन्हा सुनावणी झाली आता सात मे ही तारीख आलेली आहे आता या सात मेला स्वत उज्ज्वल निकम काय अग्रुमेंट करतात आर्ग्रुमेंट करतात आणि कशा पद्धतीनं वाल्मिक करार हाच मुख्य सूत्रधार आहे हे जर उज्ज्वल निकम साबित करू शकले तर चार्जिस्ट मध्ये पहिलं नाव हे वाल्मिक कराडचं राहील मित्रांनो कारण बऱ्याच ठिकाणी वाल्मिक कराड हे अडकलेले आहेत असं उज्ज्वल निकमांचं मत आहे आता ते त्यांच्या त्यांच्या वकिलाच्या मार्फत त्यांचे प्रयत्न चालू आहेत की जामीन मिळवण्यासाठी किंवा मी मला डिस्चार्ज द्या माझा याचा काही संबंध नाही माझा मी मी त्यांना फक्त सहभाग द्यायला सांगितलं मी त्यांना मारा थोडंच म्हणलो आहे मी त्यांना समजून सांगा किंवा त्याला म्हणजे याचा बंदोबस्त करा याचा अर्थ त्याला मारा असा नाही तर ह्या सगळे फक्त घोल्याने मारलं मग शेवटी हे जर सिद्ध नाही करू शकले उज्ज्वल निकम तर मात्र एक वेगळा संदेश या महाराष्ट्रात जाऊ शकतो मित्रांनो आणि प्रयत्न तर आता असाच राहणार आहे उज्ज्वल निकमांचा सुद्धा म्हणून मी म्हणतोय की उज्ज्वल निकमांची ही अग्निपरीक्षा ही सत्व परीक्षा आहे उज्ज्वल निकमाने आतापर्यंत अनेक केसेस लढले असतील पण अशा द्विधा मनस्थितीमध्ये मन आणि अशा ह्या किचकट केसमध्ये खरा कस लागणार आहे ऍडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा मित्रांनो आणि जर या केस केसमध्ये वाल्मिककरांना सजेपर्यंत पोहोचवण्यात आरोपी सिद्ध करण्यात क्रमांक एकचा आरोपी सिद्ध करण्यात कोणत्याही परिस्थितीत त्यांची प्रतिष्ठा पणाला लावून अगदी कोणाची मा न बाळगता अॅडव्होकेट उज्ज्वल निकमांनी यावर काम करावं लागेल काळाची गरज आहे कारण आज महाराष्ट्रातल्या तेरा करोड चौदा करोड जनतेच एकच लक्ष आहे की आता सात तारखेला सात मेला उज्ज्वल निकम काय आर्ग्युमेंट करतात आणि त्यामधून ते कशा पद्धतीनं सिद्ध करू शकतात आता पुढे तारीख पे तारीख कारण कारण सध्या कालच्या तारखेमध्येच काल त्यांचे जे वकील आहेत करण्याचे त्यांनी सांगितले की आम्हाला अजून मिळालीच नाही डिजिटल डिजिटल आम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्हाला आता हे त्यांचे देणं घेणं आणि प्रमुख फिर्यादी धनंजय देशमुख धनंजय देशमुखचं म्हणणं काय आहे याच्या बाबतीत ते अजून आम्हाला मिळालेलं नाही हे न्यायालयाचं म्हणणं आहे म्हणून ही पुढची तारीख पडली मित्रांनो मग आता हे धनंजय देशमुख सात तारखेपर्यंत काय काय आपले मत मांडतात आणि ते कोर्टामध्ये काय म्हणू शकतात आणि यावर उज्ज्वल निकम काय म्हणू शकतात त्यावर पुढचं भवितव्य वाल्मिकर आणि विष्णू अवलंबून आहे आणि जर विष्णू चाटे यामध्ये माफीचा आम्हाला थोडी शंका अशी वाटते की माफीचा साक्षीदार होईल का आणि जर झाला तर मग वाल्मिकराला सुटणे अवघड मित्रांनो पण वाल्मिकारच्या विरोधात विष्णू चाटेत जाईल का हाही शंका आहे कारण विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांचे नाते आहेत एक मावसभाऊ एक, एक एका भावाला एक भाऊ कसा, कसा त्या आरोपात सिद्ध करू शकेल कसा त्याच्या विरोधात जाईल हाय प्रश्न आहे त्यामुळं आता इथं विष्णूचाटीची जर विष्णू चाटे यांचा नातेवाईक नसला असता तर एक पटकन चाटे स्वतः मापीचा साक्षीदार म्हणून बाहेर पडू शकला असता मित्रांनो पण आता हे विष्णूचाटीची अडचण झाली आहे आता यावर पुढे हे काय मार्ग काढायचा याच्या डिस्कशनसाठी याच्या विचारविनिमयासाठीच आता सुदर्शन घुले नाही नाही आता विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांना एकत्र आणलं जाईल का म्हणजेच विष्णू चाटेला लातूरच्या जेलमधून बीडच्या जेलमध्ये नेलं जाईल का त्यांना एकाच बराकीत ठेवलं जाईल का आणि त्यांच्या त्यांचं संभाषण घडून आणलं जाईल का ही शंका आता निर्माण झालेली आणि हे जर झालं तर समजायचं पुढची दिशा काय राहील मित्रांनो हे अत्यंत किचकट विषय आता बनत चाललेला आहे म्हणजे जेवढा सहजासहजी हे वाटत होतं हे फास्ट ट्रॅक मध्ये चालेल आणि पटकन यावर काहीतरी निर्णय होऊन या सर्व आरोपींना आता फाशी होईल त्या पाच आरोपीची तर फाशी शंभर टक्के कृष्णादाय सापडत त्याची फाशी शंभर टक्के पण हे जे दोन नावं आहेत की ज्यामध्ये विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड असं जर वाल्मिक कराड जमिनीवर बाहेर आले तर त्यात काही फार आश्चर्य वाटून घेऊ नका कारण ज्या पद्धतीने त्यांनी ही खेळी केलेली आहे एक घर पुढे सरकले ते सरकारी वकिलांच्या कोण वाल्मिक कराडचे वकील, वाल वकील। आणि आता तर विष्णू चाटीची त्याला साथ आहे म्हणजे विष्णू चाटीनं फोन गायब वाल्मिक वाल्मिकराड म्हणतात माझा त्याचा काही संबंध आहे माझा फक्त ठीक आहे खंडनी परत काय असेल त्याचं बघू मित्रांनो तुम्हाला काय वाटतं वाल्मिक करार सुटेल विष्णू चाटे मापीचा साक्षीदार होईल आपलं मत जरूर नोंदवा आपल्या मताची मी वाट पाहतोय मित्रांनो दुसरी एक घटनेबद्दल मला आता एक दोन पाच मिनट बोलायचंय कारण जम्मू काश्मीरमध्ये ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला अतिरेक्यांनी केला आणि निष्पाप लोकांना निष्पाप लोकांना ज्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीचे लग्न होऊन सहा महिने झाले होते मित्रांनो सहा दिवस फक्त अवघ्या सहाव्या दिवशी तिच्या नौदलात सैनिक असलेल्या कॅप्टन असलेल्या नौदलातला अधिकारी असलेल्या तिच्या पतीला या निर्दयी या राक्षसी प्रवृत्तीच्या हत्येकऱ्यांनी म्हणजेच या दहशतवाद्यांनी त्याला गोळी घातली मित्रांनो लक्षात ठेवा हे आज आणि सर्वात मोठं मला त्या लहान मुलांची काल जी आपण दूरदर्शन बाईट बघितली की तो सांगत होता की सांगण्यात आलं म्हणे हिंदू एक तरफ हो जाओ मुसलमान एक तरफ हो जाओ आणि जात विचारून मारलं कपडे काढून मारलं जात विचारली झाली त्यांना अजान म्हणायला लावलं त्यांना अल्लाह अकबर म्हणायला लावलं त्यांना काय म्हणायला लावलं मित्रांनो मला सांगा मित्रांनो म्हणजे इथं त्या महिलांनी तर सांगितलं की आम्ही कपाळाच्या टिकल्या काढून टाकून दिल्या अल्ला वागवर आम्ही म्हणलं आम्ही मग इथं मित्रांनो ह्या दहशतवाद्यांना कोणतीही जात असते का मग जात असते तर मग त्यांनी असं हिंदुकीकडे या मुसलमानिकीकडे असं का म्हणाल म्हणजे फक्त हिंदूलाच मारायचं हे टार्गेट या दहशतवाद्यांचं होतं का नाव विचारून मारलंय मित्रांनो आणि खरं म्हणजे आता या भारत देशामधल्या एकशे चाळीस करोड जनतेच्या जेवढी काही ज्यामध्ये भारताच नेतृत्व मान्य करणारे आपल्या भारत देशाचं मी नागरिक आहे याचा स्वाभिमान बाळगणारे जे काही अं मुस्लिम समाजाचे मौला मल मौलनी काय त्यांचे गुरु धर्मगुरु त्यांचे जे कोणी आहेत या सगळ्यांनी खरं मंत्र्याचा निषेध केला पाहिजे या सगळ्यांनी शांतता रॅली काढली पाहिजेत आणि जाहीर पाठिंबा या भार भारत सरकारला दिला पाहिजे या हिंदुस्थानला दिला पाहिजे आपल्या देशाला दिला पाहिजे जर ते सच्चे हिंदुस्थानी असतील तर मित्र आणि द्यायला पाहिजे सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून मोदी सरकारच्या पाठीशी खंबीर आता विरोधी पक्ष सुद्धा मोदी सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभा हो आहे म्हणजे काँग्रेस पक्षाने सुद्धा शिवसेने सुद्धा म्हणजे शरद पवार सगळ्यांनी मिळून आता मोदींच्या पाठीशी खंबीरपणे उभं ही आता ही आपल्या देशाची आता ही परिस्थिती अत्यंत वाईट आहे आज आपण एका वेगळ्या दुःखातून जात आहोत कारण आज महाराष्ट्रातल्या सहा लोकांना आणि जवळपास अठ्ठावीस लोकांना कंठस्थानाला पोहोचवण्याचं काम या दहशतवाद्यांनी गोळ्या घालून या काश्मीरच्या सीमेवर केलेल्या मित्रांनो लक्षात घ्या त्याच्यात बिचाऱ्यांचा काही दोष नव्हता त्या ठिकाणी निर्दयपणे त्यांना मारण्यात आलेलं आहे याचा जाहीर निषेध रत्नाकर रावसेकर युट्यूब चॅनल आपल्यास करत आहे आणि सर्वांना आवाहन करत आहे मित्रांनो यांनी जात विचारून गोळ्या घातल्या मात्र मला सांगा आपण जात विचारून यांच्या दुकानात खरेदी करायची का हा प्रश्न देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेला पडलेला आहे तुम्हाला काय वाटत जरूर कळवा धन्यवाद उद्या भेटू आवाजाचा बादशहा रत्नाकर अवसेकर यांच्या युट्यूब चॅनलला लाइक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुप वर शेअर करा चला आपल्या मोबाईल वर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल